मंडळी नमस्कार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून, न्याय मिळण्याच्यासाठी म्हणून राजकीय आंदोलन चालू आहे. पवार साहेब आजारी म्हणून पवार साहेबांच्या आंदोलनाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन सुप्रिया सुळे पवार मस्साजोग गावी गेल्या आणि तिथे न्याय मिळावा यासाठी देशमुख कुटुंबियांना भेटल्या. न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येक आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. चला म्हणतात सगळे, प्रत्येक आरोपीला फाशी झाली पाहिजे. नवा कायदा आपण आणूया वाटल्यास त्यासाठी कायद्यात बदल केला पाहिजे. म्हणजे नुसता सहभाग असेल तरी फाशी द्यावी अशी मागणी मान्य करण्यासाठी कायद्यात सुद्धा बदल केला पाहिजे आणि प्रत्येक आरोपीला फाशी दिली पाहिजे. म्हणजे हा आरोपी आहे असं म्हटलं की उचलायचं आणि फाशी द्यायची, हा आरोपी आहे असं म्हटलं की उचलायचं आणि फाशी द्यायची, असं झालं पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे म्हणजे यासाठी मागणी करणारे राजकीय कार्यकर्ते, मी देशमुख परिवाराविषयी बोलत नाही, देशमुख परिवारांना ज्यांच्या ज्यांच्याविषयी शंका आहे त्या प्रत्येकाला अटक झालीच पाहिजे. एक अजून राहिलाय, शोधून आणला जाईल, पण त्याच्या निमित्ताने आपला राजकीय बदला घेण्याचं काम करणाऱ्या प्रत्येकाला शिक्षा दिली पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीस ऐकताय ना तुम्ही, दिलीच पाहिजे हा, कारण आम्ही राजकीय दृष्ट्या आरोप करतोय, दिलीच पाहिजे. मी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड या विषयावर बोलत नाही बरं का, काय काय संबंध नाही आपला. त्यांना तुम्ही उचला, काय करायचं ते करा, काय देणं घेणं नाही. आपण काय गपचूप जाऊन धनंजय मुंडेला भेटून अं एक साठ असा विषय करत नाही की धनंजय मुंडेला आपण जाऊन भेटून कधी त्या वाल्मिक कराडला किंवा धनंजय मुंडेला जाऊन भेटून ओबेरॉयमध्ये भेटत नाही की गपचूप भेटत नाही की प्रकृती कशी विचारायला जात नाही, काही नाही. जिथे संबंध आहेत तिथे आहेत, नाही तिथे नाही. पण या विषयामध्ये सुप्रिया सुळे पवार ज्या स्वरूपाची विधानं करतायत ते फार महत्वाचं आहे. मला हसू याचं आलं, म्हणजे आपल्याकडे कोणता मुद्दा होऊ शकतो बघा. मी साधा प्रश्न विचारतो, उत्तर तुम्ही तुमच्या मनाने द्या. तुमचा मुलगा, ज्यांच्याकडे चार रुपये आहेत नाहीत, कोणी गरीब माणूस, शहाणा माणूस, श्रीमंत माणूस, वेडा माणूस, शेतकरी माणूस, कोणी असो, तुमचा मुलगा नुकताच बाहेरगावी गेला आहे, तो संध्याकाळी परत आलाय आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तुम्ही रागवाल म्हणून गुपचूप निघून गेलाय, गुपचूप निघून गेलाय आणि तो सांगतोय की मी बाहेर आहे.
तुम्ही काय कराल? तुम्ही त्याला फोन लावाल, बाहेर जाऊ नको म्हणून सांगाल. त्याचा फोन लागला नाही समजा तर तुम्ही दुसऱ्या कोणी मित्र सापडतोय का ते बघाल, कुठे असू शकतो याचा अंदाज लावाल. तुम्हाला अंदाज लागणार नाही, मग तुम्ही थोडंसं घाबराल, दोन चार ठिकाणी चौकशा कराल, त्यानंतर थेट पोलीस ठाणं गाठाल. पोलिसांना म्हणाल की तो गेलाय, त्याचा हा मोबाईल नंबर, लोकेशन बघा. पोलीसही तुम्हाला थोड्या वेळ थांबण्याचा सल्ला देतील किंवा लगेच लोकेशन ट्रॅकला टाकतील. लोकेशन ट्रॅक केलं जाईल आणि मग तुमचा मुलगा कुठे आहे ते शोधलं जाईल. सुदैवानी सापडला ठीक, नाही सापडला सर्चिंग सुरू होईल. होईल अगदी बरोबर का? तुम्ही जाणारच नाहीत, तुमच्या मनात भीती येणारच नाही. तसं तानाजी सावंतांचा मुलगा आदल्या दिवशी विदेशातून येतोय आणि दुसऱ्या दिवशी परत जाऊन Pune विमानतळावर दाखल होतोय. बापाला फक्त मेसेज करतोय की मी विमानतळावर आहे. बापाला भय वाटतंय, कारण आधीची सगळी राजकीय पार्श्वभूमी बघता, गद्दार मिळालेला शिक्का बघता भीती वाटते आहे. पिता पोलीस ठाण्यात जातोय, पोलीस आमदाराच्या मुलाला शोधण्यासाठी लगेच ऍक्शन मध्ये येते. तानाजी सावंत आपल्या असलेल्या प्रभावाचा वापर करून पोलीस अधिकाऱ्यांना सरकारमधून कळवतायत. असं कळतंय की मुलगा एका फ्लाईटमध्ये गेलाय, ती फ्लाईट खरंच कोण नेली आहे, मुलांनी नेली आहे की मुलाला घेऊन गेली आहे याचा अंदाज नाही आहे, म्हणून ती परत बोलवली जाते. मुलगा खाली उतरतोय. एक बाप आपल्या पोराला शोधण्याचा प्रयत्न करणार. सुप्रिया सुळे काय म्हणतात या प्रकरणामध्ये? तानाजी सावंतांचं पोरग सापडतं आणि सामान्याचा आरोपी सापडत नाही का? जरा बघा.
आणि माझा प्रश्न आहे पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांना की तो सातवा माणूस आहे कुठे? त्या तानाजी सावंताचं पोरग विमान वापस बोलवलं.
विमान वापस.
माझा काही नाही, ते तुमचा वैयक्तिक, ते तानाजी सावंतजी जे काय त्यांचं झालं, तो तुम्हाला मुलगा सापडतो विमान परत येऊन, पण आमच्या भावाचा खुनी हा तुम्हाला सापडत नाही. इतके निर्दयी आहात तुम्ही. काय गरीब आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे म्हणून त्याला आवाज नाही या देशामध्ये.
या सगळ्या प्रकारात सुप्रिया सुळेंचं हे बोलणं मला हास्यास्पद वाटलं. ताई, देव करू नये अशी वेळ कुणावर येऊ नये. उद्या तुमचं लेकरू दृष्टीआड होऊन काही काळ गेला तर काय कराल? काय कराल? जे जे म्हणून तानाजी सावंतांना शिव्या घालतायत त्या प्रत्येकाला माझा प्रश्न आहे, तुमचं लेकरू दृष्टीआड झालं तर काय कराल?
जाल ना पोलिसात? जाल ना? तानाजी सावंतांच्याकडं पैसा प्रचंड आहे हा सावंतांचा अपराध आहे. ज्या माणसानं साखर कारखाने चालवले, शिक्षण संस्था चालवल्या, त्यातून पैसा कमवला, त्यावर तुमचा आक्षेप आहे. म्हणजे पैसे असणं हा गुन्हा आहे, आमदार असणं हा गुन्हा आहे, माजी मंत्री होणं हा गुन्हा आहे. एखाद्या बापानं आपला पोरगा शोधण्यासाठी केलेल्या प्रयत्नाला त्याच्या पदाचा दुरुपयोग करून त्यांना आपला मुलगा शोधायला लावला असं म्हणणं कितपत योग्य आहे? पोरगा कुठे बँकॉकला गेला का पटायाला गेला का मसाज घ्यायला गेला का नेत्याला भेटायला गेला यावर वेगळा खल होऊ शकेल, पोराच्या वर्तनावर वेगळा खल होऊ शकेल, पण केवळ तानाजी सावंतांच्याकडे पैसा आहे आणि त्यांचा मुलगा लवकर कसा सापडला? अरे काय प्रश्न झाला का? तानाजी सावंतांच्याकडे पैसा आहे आणि पद आहे म्हणून त्यांचा मुलगा हरू द्यायचा होता? त्यांचा मुलगा कुठे त्याचं वाटोळ झालं असतं चाललं असतं, हरकत नव्हती काय तुमची? एका तानाजी सावंत नावाचा एक गरीब आणि भिकारी माणूस असता आणि त्याचा मुलगा हरवला असता तर ते योग्य होतं, ते शोधायला गेलं असतं योग्य झालं असतं. आणि श्रीमंत तानाजी सावंतांचा मुलगा हरवला आणि तो गायब होऊ नये म्हणून काळजी घेणं म्हणजे चूक आहे. आणि कुठल्या वड्याचं तेल वांग्यावर कशाला काढताय सुप्रियाताई? अहो कोणत्याही तानाजी सावंत असो, सुप्रिया सुळे असो, शरद पवार असो, गोपीनाथ मुंडे असो, कोणतंही लेकरू जाणं हे त्या माणसाच्यासाठी त्रासदायक असतं. गायब होणं हे त्या माणसासाठी त्रासदायक असतं. आणि माणूस आपल्या लेकराला शोधण्यासाठी प्रचंड मोठा जोर लावत असतो, प्रचंड मोठा जोर लावत असतो. लेकराच्या शोधण्यावरून गोंधळ घालणाऱ्या माणसांनी काय मानसिकता दाखवताय? त्याचा संबंध देशमुखांच्या आरोपीशी? अहो देशमुखांच्या खून प्रकरणातले सगळे आरोपी पकडलेत, एक गायब आहे, एक गायब आहे अजून, आणि त्याचा शोध चालू आहे. केवळ एक गायब असल्याचा एवढा मोठा आक्रोश जर करणार असाल तर तुम्ही तानाजी सावंतांचं निमित्त करताय, फक्त निमित्त करताय आणि आपले भाकरी बाज भाजून घेण्याचा प्रयत्न करताय. सुप्रियाताई, लेकरू दृष्टीआड झाल्याचं दुःख काय असतं हे दृष्टीआड झाल्यावरच कळतं, ते तुम्ही कळून घ्यावं एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.